नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय ॲग्रोवन. मान्सूनने वेळेच्या आधीच म्हणजेच 30 मेला केरळमध्ये प्रवेश करत सुखद धक्का दिलाय. तर मान्सून केवळ केरळमध्येच नाही तर ईशान्य भारताच्या 7 राज्यांमध्येही पोहोचला आहे. तसेच मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान असून पुढील 2 दिवसांमध्ये आणखी काही भागात दाखल होईल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. मान्सूनने आज केरळ आणि ईशान्य भारतात प्रवेश केला आहे. तर मान्सूनने केरळचा बहुतांश भागाच व्यापला आहे. तर तामिळनाडूच्या काही भागातही मान्सून दाखल झाला आहे. तसेच ईशान्य भारतातील संपूर्ण नागालँड, संपूर्ण मणिपूर, संपूर्ण मिझोरम, संपूर्ण अरुणाचल प्रदेश व्यापले. तर त्रिपुरा, मेघालय आणि आसामच्या काही भागात मान्सूनने चाल केली. मान्सूनने आज अरबी समुद्राचा बहुतांश भाग, मालदीव आणि कोमोरिनचा उर्वरित भाग, ईशान्य बंगालच्या उपसागराचा आणखी काही भाग मान्सूनने व्यापला आहे. मान्सूनची सीमा अमिनी, कन्नूर, कोइंबतूर, कन्याकुमारी, अगरतळा आणि धुब्री भागात आहे. तसेच मान्सूनच्या प्रगतीसाठी पोषक हवामान आहे. त्यामुळे पुढील 2 ते 3 दिवसांमध्ये मान्सून केरळ आणि लक्षद्वीपचा आणखी काही भाग, तामिळनाडूचा आणखी काही भाग, आसाम आणि मेघालय आणि पश्चिम बंगाल, सिक्कीमचा आणखी काही भाग, तसेच अरबी समुद्राचा आणखी काही भाग आणि बंगालच्या उपसागराचा आणखी काही भागात मान्सून दाखल होईल असा अंदाजही हवामान विभागाने वर्तविला आहे.